नमस्कार मी पंजाब डक आज आहे एकवीस जुलै दोन हजार पंचवीस मी या सोयाबीनच्या शेतामध्ये उभा आहे पण ही सोयाबीन आहे धाराशिव जिल्ह्यातली म्हणजे धाराशिव जिल्ह्यातली ही सोयाबीन पाहू शकता कसं पीक बहार झालेलं आहे तर इतकी जोरात पीक आहेत म्हणजे हे धाराशिव इकडले आणि या ठिकाणून धाराशिवचे काही जणांची सोयाबीन सुकत आहे म्हणून या धाराशिव जिल्ह्यातूनच एक त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी देतो आज एकवीस तारखेला म्हणजे संध्याकाळी रात्रीच्याला विजय चक्राकडचं ठिकठिकाणी तुमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये पाऊस येणार आहे म्हणून ही धाराशिव जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी लातूर जिल्ह्यात देखील पाऊस येणार आहे नांदेड जिल्ह्यात देखील येणार आहे त्याच्यानंतर सोलापूर जिल्ह्यात येणार आहे आयल्यानगर येणार आहे इकडं सांगलीकडे येणार आहे साताऱ्याकडे संभाजीनगर आहे जालना जिल्ह्याकडे आज येणार आहे परभणी जिल्ह्याकडे बीड जिल्ह्याकडे त्याच्यानंतर हिंगोली त्याच्यानंतर बुलढाणा जिल्ह्यात देखील आहे त्याच्यानंतर जालना संभाजीनगर जळगाव जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये कोकणात जोरदारच पडणार आहे म्हणून हे लक्षात येतं म्हणजे सांगायचं झालं तर एकवीस बावीस तेवीसच्या दरम्यान आता हे जे जिल्हे सांगले त्या जिल्ह्यात चांगला पाऊस पडणार आहे मग ज्या पट्ट्यात पाऊस माफा विशेष म्हणजे जिल्ह्यात ते सोयाबीन सुखत आहे तिथं नव्हतं म्हणून खास धारा ते पीक पद्धती बघू शकता एवढी मोठी सोयाबीन आलेली या ठिकाणी देखील आज धाराशिव जिल्ह्यात खूप ठिकाणी पाऊस पडणार आहे या तीन दिवसात पडणार आहे म्हणून हा न लक्षात पण त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील आहे नातूरकडं आहे नांदेड आहे परभणी आहे हिंगोलीकडं आहे वाशिमकडं आहे अकोला अकोलाकडं आहे म्हणजे राज्यात म्हणजे आजपासून ठिकठिकाणी थीक पावसाला सुरुवात होणार आहे म्हणजे जवळपास जिल्ह्याच्या जवळपास पन्नास टक्के भागात तरी आज बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल आजच्या पेक्षा म्हणजे बावीस तारखेला आणखी याची व्याप्ती वाढत जाणार आहे तेवीसला आणखी जास्त वाढणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर या चार दिवसामध्ये एकवीस बावीस तेवीस आणि चोवीसच्या दरम्यान म्हणजे ह्या धाराशिव जिल्ह्यात सगळीकडेच पाऊस पडून जाईल आणि सगळ्यांचं जे सुकलेलं सोयाबीन ते चांगलं चांगलं दिसणार आहे म्हणून ह्या अंदाज लक्ष यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल पण राज्यामध्ये आता एकवीस पासून जे अठ्ठावीस जुलैपर्यंत दर आठ दिवस दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि संपूर्ण संपूर्ण जिल्ह्यात सगळीकडे पडून जाणारे हे आठ दिवसात म्हणून या अंदाज लक्षात द्यायचं एकदा सगळीकडे पडणार नाही आज काही ठिकाणी पडन उद्याच्याला काही ठिकाणी पडण वरवच्याला काही ठिकाणी पडन पाऊस येणारे पा। म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा अचानक बदल झालं तर लगेच एक मेसेज दिला जाईल धन्यवाद